मित्र हो, नमस्कार. सकाळ असो वा संध्याकाळ, चहा प्यायल्याने शरीराची सुस्ती निघून जाते आणि ताजेपणा येतो. सर्वसामान्य माणसाची सुस्ती घालवणारी चहा विकून आज आपल्या भारतात काही जण कोट्यधीश बनलेत. मित्र, या व्हिडिओमध्ये चहा विकून शेकडो कोटी कमवणाऱ्या भारतीय उद्योजकांची आणि त्यांच्या ब्रँड्सची माहिती आपण जाणून घेणार आहोत. MBA chaiwala Praful Billore. मध्य प्रदेशच्या धारमध्ये जन्मलेल्या प्रफुल्ल भिल्लोरे यांना MBA करायचं होतं, परंतु MBAसाठीची प्रवेश परीक्षा ते 3 वेळा फेल झाले. MBA करू न शकल्याने प्रफुल्ल यांनी अहमदाबादच्या SG हायवेवर एक चहाचं दुकान सुरू केलं. या दुकानाला त्यांनी MBA chaiwala असं भन्नाट नाव दिलं. सुरुवातीला त्यांच्यावर टीका झाली, परंतु ते डगमगले नाहीत. पुढे त्यांनी आपल्या दुकानात स्नॅक्स आणि कॉफीसुद्धा विकायला सुरुवात केली. सोशल मीडियावरून तगडं मार्केटिंग केलं आणि देशभरात MBA chaiwala हे भन्नाट नाव असलेला ब्रँड प्रसिद्ध झाला. आज संपूर्ण भारतात MBA chaiwala या चहा ब्रँडच्या 200+ फ्रँचायझी आहेत आणि प्रफुल्ल भिल्लोरे जवळपास 250 कोटीचे मालक आहेत. दुसरे करोडपती चहावाले आहेत chayos ब्रँडचे नितीन सलुजा. IIT बॉम्बेमध्ये शिकून अमेरिकेत आरामदायी नोकरी करणारे नितीन सलुजा चहाचा व्यवसाय करण्यासाठी भारतात परतले. सुरुवातीला अनेकांनी त्यांना वेड्यात काढलं, परंतु त्यांच्या वेडेपणानेच भारताच्या चहा विश्वात एक क्रांती घडवली. 2012 साली नितीन यांनी मित्र राघव वर्माला सोबत घेऊन गुरुग्राममध्ये पहिला chayos कॅफे सुरू केला. चायोसने सुरुवातीपासूनच व्यवसायात तंत्रज्ञानाचा वापर केला. त्यांनी चाय मोग नावाचं एक ॲटोमॅटेड टी मेकिंग मशीन सुरू केलं. त्यामुळे प्रत्येक चहाचा स्वाद एकसारखा राहू लागला. या तंत्रज्ञानामुळेच एकाच दुकानात विविध फ्लेवरचे चहा उपलब्ध करणं आणि कमी मनुष्यबळात किती क्राऊड असला तरी सर्व करणं सुलभ झालं. बघता बघता नितीन सलुजा यांचा chayos ब्रँड चहाप्रेमींची पसंत बनला. आज चायोसचे 200+ आउटलेट संपूर्ण भारतात कार्यरत असून नितीन सलुजा यांची नेटवर्थ सुमारे 2000 कोटींच्या घरात आहे. तिसरे करोडपती चहावाले आहेत अनुभव दुबे. IAS बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून UPSC देणाऱ्या अनुभव दुबेंना UPSC उत्तीर्ण होण्यात मात्र अपयश आलं. मग त्यांनी चाय सुत्ता बार या भन्नाट नावाने चहा विकायला सुरुवात केली. 2016 साली इंदोरमध्ये एका मुलींच्या वसतिगृहाजवळ त्यांनी 3 लाख भांडवल गुंतवून चाय सुत्ताबारची पहिली शाखा उघडली. त्यांनी चहासाठी मातीच्या कपाचा प्रयोग भारतात पहिल्यांदा केला. त्यामुळे पारंपरिक कुंभार कुटुंबांनाही रोजगार उपलब्ध झाला. आज चाय सुत्ताबारचे भारतात 400हून अधिक आउटलेट्स आहेत आणि अनुभव दुबे यांच्या ह्या ब्रँडची वार्षिक उलाढाल सुमारे 100 ते 150 कोटीच्या दरम्यान आहे. चाय पॉईंटचे अमोलेक सिंह बिजराल. मित्रो, भारतात चहाची पहिली रिटेल साखळी निर्माण करणारा आंत्रप्रिनर म्हणून अमोलेक सिंह बिजराल ओळखले जातात. अमोलेक सिंह यांनी चाय पॉईंट हा ब्रँड सुरू करून संपूर्ण भारतात चाय पॉईंटचे शेकडो आउटलेट ओपन केले. 2023 या एका आर्थिक वर्षात 200 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची चहा विकून चाय पॉईंट या ब्रँडने एक अनोखा विक्रम निर्माण केला. 2024च्या महाकुंभसारख्या मोठ्या धार्मिक सोहळ्यात सुद्धा चाय पॉईंटच्या चहाला विशेष पसंती मिळाली. चाय पॉईंट या भारतातील आघाडीच्या ब्रँडचा ओनर असलेल्या अमोलेक सिंह यांची नेटवर्थ आहे 190 कोटी रुपये. मित्रो, आपल्या लिस्टमधला शेवटचा करोडपती चहावाला आहे नागपूरचा डॉली चायवाला. भारतात चहावर चर्चा होते आणि त्या चर्चेत डॉली चायवाला यांचं जर नाव नसेल तर नवलच. चहा विक्रीच्या हटके स्टाईलने बिल गेट्सना सुद्धा वेड लावणारा हा चहा विक्रेता जगभरात फेमस आहे. डॉली चायवाला यांच्या चहा बनवण्याच्या आणि सर्व करण्याच्या अनोख्या स्टाईलसाठी ते जगभरात ओळखले जातात. सोशल मीडियावरती सुद्धा ते बऱ्यापैकी प्रख्यात आहेत. डॉली चायवाला यांचं खरं नाव आहे सुनील पटेल, मात्र त्यांना डॉली चायवाला म्हणूनच ओळखलं जातं. डॉली चायवाला यांच्या चहाचा बिल गेट्स यांनी सुद्धा आस्वाद घेतलाय. डॉली चायवाला यांची दरमहा कमाई 1 ते 1.5 लाखाच्या घरात आहे. सुनील पटेल म्हणजेच डॉली चायवाला यांनी डॉली की टपरी या नावाने फ्रँचायझी द्यायला सुद्धा सुरुवात केली आहे. मित्रो, भारतातील करोडपती चहा विक्रेत्यांविषयीची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.